नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघणार आहोत उद्यासाठीचा, ह्या कमिंग वीकसाठीचा निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर त्याच्यानंतर काही स्टॉकचा अनालिसिस आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आणि त्याचनंतर जवळपास एक इंट्राडे ट्रेडिंग सेटअप, ठीक आहे, निफ्टी बँक निफ्टीचा. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला जर आपण डेली टाइम फ्रेमवरती आलो तर आपल्याला एक गोष्ट बघायला मिळते, निफ्टी कन्सोलिडेटेड झोनमध्ये जवळपास काय एक ऑल टाइम हायच्या आसपास मार्केट काय रेंज बाउंड आहे. जवळपास 18 तारखेपासून जर तुम्ही बघायचं म्हटलं तर मार्केट जे आहे जवळपास क्लोजिंग जी आहे 23,500च्या वरतीच होती आणि त्याच्यानंतर रिजेक्शन जो आहे 23,770 होती. आपण 24,700ची लेवल पकडूया. या रेंजमध्ये जवळपास आपण म्हणू शकतो 300 पॉईंटच्या रेंजमध्ये आपल्याला मार्केट जे आहे ते एक ट्रेड होताना बघायला मिळतं, लक्षात. ओके, सो ह्या आठवड्यासाठी जर आपण विचार करायचा म्हटलं तर कसं आपण विचार करू शकतो? पॉझिटिव्ह करू शकतो का? डेफिनेटली येस, पॉझिटिव्ह आपण करू शकतो. त्याचबरोबर निगेटिव्ह सुद्धा तुम्ही म्हणू शकता, सर निगेटिव्ह कशासाठी? थोडाफार जर मार्केट पुलबॅकमध्ये आलं, जर मार्केट 23,500 23,400 लेवल तोडून जर खाली आलं या आठवड्यात तर डेफिनेटली आपल्याला मार्केट जे आहे ते थोडंफार पुलबॅक मध्ये, कारण लक्षात घ्या ही एक मोठी मुवमेंट झाली आहे. तर जवळपास एक काही आता आपण ह्या महिन्यामध्ये एक सुरुवातीपासून, जवळ या महिन्याच्या सुरुवातीपासून जर म्हटलं या 10-15 दिवसात खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज अशा झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मार्केट पडून सुद्धा रिकव्हर झालेली एक चांगली गोष्ट आहे. सो आता थोडंफार पुलबॅक मध्ये तर तिथपर्यंत येऊ शकतो तर आपण बघणं गरजेचं आहे. किंवा जर ऑल टाइम हाय नवीन बनवायचं म्हटलं तर मार्केट परत एकदा 24,000 एक जवळपास त्याची लेवल तोडून सुद्धा वरच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. लक्षात घ्या. जर आपण एक थोडक्यात विचार लक्षात घ्या, एक रेंज काढायची असेल तर पहिली गोष्ट ही एक रेंज अशी काढूया. लक्षात घ्या, जर पुलबॅक मध्ये मार्केट यायचं म्हटलं तर मार्केट किती येऊ शकतो? आता पहिली लेवल आपली 0.2% ची रेंज आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग जवळपास काय मार्केट पुलबॅक मध्ये येणं, लक्षात घ्या अजूनपर्यंत पुलबॅक मध्ये मार्केट आलेलं नाहीये, पण आपण पुढे विचार करतो जर यायचं म्हटलं तर रेंज ही आहे ज्याचा चांगली सपोर्ट आहे ज्या आठवड्यासाठी आपल्याला बघायला मिळू शकते ती म्हणजे 23,400, एक मोठी सपोर्ट रेंज आहे. आणि 4 दिवस जवळपास 4 दिवस काय म्हणताय, जर तुम्ही आठवडाभर जरी म्हटलात ना त्याच्यावरतीच होल्ड करण्यामध्ये गेलेला आहे 23,400 वरती, बरोबर. त्याचबरोबर आता ऑल टाइम हायची लेवल आता करंटची कोणती आहे, 23,750 लेवल आपण ऍड करू. जर मार्केट या रेंजमध्ये कंटिन्यू जर जवळपास साईडवेज राहत असेल, म्हणजे कोणती ही जी लेवल आहे 23,400 ते 23,700, तर डेफिनेटली मार्केट आपल्याला ह्या रेंजमध्ये साईडवेज परत एकदा बघायला मिळतो. जे येत्या एक आपण बघू शकतो काही 4 दिवस पाठोपाठ आपल्याला जे बघायला मिळतं. परंतु जर ब्रेकआउट जायचं म्हटलं तर मार्केट 23,750 23,700च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. लेवल तोडून जर गेलं तर एक मुवमेंट जी आहे एक चांगली आपण एक्सपेक्ट करू शकतो वरच्या दिशेने, हे लक्षात घ्या. ओके, समजते मला की तुम्हाला काय सांगायचं आहे ते लक्षात घ्या. तर ऑल टाइम हायची लेवल आता परत एक नवीन हायच बनवायचं म्हटलं तर मार्केट जवळपास 23,800 24,000 पर्यंत बघायला मिळू शकतं, लक्षात असू द्या. तर त्यासाठी या आठवड्यासाठी तयार राहायचं. परंतु जर मार्केट 23,400ची लेवल किंवा आपण म्हणू शकतो 23,500 23,400 एक रेंज आहे जी सपोर्ट आहे, काही दिवस त्याच्यावरती होल्ड करण्याचा, पण अयशस्वी राहिले मार्केट होल्ड करण्यामध्ये 23,400च्या वरती, त्याच्या खाली सेल करू शकतो. मग मार्केट या आठवड्यात आपल्याला 23,200, 23,300, इव्हन 23,100 पर्यंत जी लेवल आपण लाल कॅन्डलची, सॉरी लाल जी लाईन काढली तिथपर्यंत सुद्धा मार्केट जे आहे खाली येताना आपल्याला बघायला जे आहे ते मिळू शकतं. लक्षात असू. सिम्पल क्लीन क्लिअर अनालिसिस कसलं निफ्टीसाठी. ठीक आहे. त्याचबरोबर ह्या आठवड्याचा जर विचार केला, तिथून आपण जर आवरलीवरती आलो, आवरलीचा विषय कसा आहे, सर्वात महत्वाचा विषय म्हणजे आवरलीचा जर आपण बघितलं तर आपला जो मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे हा मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास आपल्याला करंटमध्ये जे आहे मार्केट इथे बघायला मिळते, हे लक्षात. ठीक आहे. ती कोणती मुव्हिंग ॲव्हरेज जी आहे आपली आता जवळपास 20 काढले, पण हा एक इंट्राडे मुव्हिंग ॲव्हरेज आहे, लक्षात असतो, तरी सुद्धा हा चांगल्या प्रकारे काम करतो. ठीक आहे. कारण कसं आहे, आपल्याला छोट्या मुवमेंटचा कॅप्चर करायचं असेल तर definitely one of the best moving average. ठीक आहे. आता तुम्ही मला सांगा, जर मार्केट इथून खाली जर येत असेल, इथून खाली येत असेल 23,400च्या खाली, जी रेंज मी आत्ताच एक आपण म्हणू शकतो आठवड्याचं जे आपण आता जवळपास अनालिसिस बघितलं, जवळपास काही विचार आठवड्याच्या बद्दल विचार केला की वर्षाचे जाते, तर लक्षात घ्या 23,400ची लेवल जी आहे ही जर मार्केटने तोडली तर मार्केट मोमेंटम प्रोजेक्शन देऊ शकतो का? मग त्यासाठी आपण काय करू शकतो, स्विंग ट्रेड घेण्याचा विचार करू शकतो का? डेफिनेटली करू शकतो, हे लक्षात घ्या. आता मुव्हिंग ॲव्हरेजचा जर विचार असेल तर मुव्हिंग ॲव्हरेजच्या इथे आपण इथे जरा क्लिक करूया आणि सेटिंगवरती जाऊन आपला लाडका मुव्हिंग ॲव्हरेजची सेटिंग आपण ऍड करूया. कोणती मुव्हिंग ॲव्हरेज लाडकी आपली बघा, त्याला आपण म्हणू शकतो 50 moving average, one of the best key moving average, लक्षात असू. आता मार्केट जे आहे क्लिअर कट लक्षात घ्या, 1 आवर वरती काय बघायला मिळतंय, 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास इथे कुठेतरी सपोर्ट, म्हणजे जवळपास जर 23,400 लेवलचा सुद्धा सपोर्ट, आणि ह्याच्या आधी बघा सपोर्ट एवढा मोठा आहे की ह्याच्या सुद्धा त्या लेवलच्या आसपास रिजेक्शन किती दिवस घेतलेलं आहे, मग ती ब्रेकआउट दिली, हे लक्षात घ्या. ही रेंज जी आहे ती महत्वाची. जर लो तोडून खाली गेला तर बिंदास आपण ह्याच्या खाली सेल करू शकतो 23,400च्या आसपास खाली एक स्विंग ट्रेडिंगसाठी. मग तुम्ही जवळपास होल्ड करा तासाच्या याच्यावर स्टॉप लॉस तुम्ही 23,500च्या आसपास ठेवा. टार्गेट तुम्ही पहिल्याच सेट करू शकता 23,350, दुसरा टार्गेट सेट करू शकता 23,284, त्याच्या खाली जर टार्गेट सेट करायचं असेल 23,230च्या आसपास होऊ शकता, वन ऑफ the best. ठीक आहे. पण बाईंगची रेंज कोणती असू शकते, बाईंग साईडची सुरुवात जर अग्रेसिव्ह असाल कोणती घेऊ शकता, बाईंग साईडला 23,500ची लेवल आहे, त्याच्यावरती जर म्हणजे साईडवेज ओपन ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर जात असेल 23,500ची लेवल तोडून जर वरच्या जात असेल आणि त्याच्यावरती टिकत असेल तुम्ही त्याच्यावरती बाय करू शकता, हे लक्षात ठेवा. त्यासाठी स्विंग ट्रेडिंगसाठी लक्षात ठेवा. ओके. परंतु जर थोडाफार तुम्ही डिफेन्सिव्ह असाल, थोडाफार म्हणजे म्हणतात ना आपण एक थोडाफार होल्ड करूया, वेट करूया, 23,600ची लेवल स्विंगसाठी बाईंगसाठी परफेक्ट आहे, कारण त्या रेंजच्या वरती जर मार्केट टिकत असेल, होल्ड करत असेल, बिनधास्त 100 200 150 तरी पॉईंट आरामात वरच्या तुम्हाला रेंज बघायला मिळू शकते. लक्षात. मग SL कुठे ठेवायचा, पहिली कॅन्डल जी आवरलीची पण त्याच कॅन्डलच्या लोच्या खाली ठेवा, जी 23,600 लेवल ब्रेकआउट लेवल, हे लक्षात. Okay, simple analysis, simple setup कशासाठी, आवरली होती स्विंग ट्रेडिंगसाठी.
ठीक आहे. आता इथून जर मार्केट खाली येत असेल तर लक्षात घ्या आपण काय करू शकतो. थोडंफार इथून खाली येत असेल तर रेंजेस आहेत जे इंट्राडेसाठी, म्हणजे 23,334 आणि त्याच्या खालची रेंज जी आहे बरोबर खालची ऍड करूया का कोणती, ही एक ऍड करूया 23,300 आणि त्याच्या खालची जवळपास काय हायर लोज जे म्हणून वरच्या दिशेने मार्केट केलंय ना, त्या हायर लोज बनतात तेच हायर लोज आपल्या टार्गेट्स म्हणून काम करतात वरून खाली मार्केट असेल, हे लक्षात. ओके, आता वरच्या दिशेने रेंजेस कसे काढू शकतो? सिम्पल क्लीन क्लिअर आहे. म्हणजे ही एक लेवल ऍड करूया, ह्याच्यावरती ऍड करायची असेल तर ही एक लेवल झाली आपली, हा दोन लेवल झाले, ते लक्षात ठेवा. वरच्या रेंजेस जाऊ. ट्रेंड लाईन कशी असणार आहे बघा, थोडंफार ट्रेंड लाईन आपण काढायचं म्हटलं तर ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्ह असणार आहे का? आन्सर आहे करंटसाठी नाही. काय म्हणतोय मी? करंटसाठी नाही. आपली ट्रेंड लाईन जी असणार आहे ती कशी असणार आहे? निगेटिव्ह असणार आहे, ती म्हणजे अशी, ते लक्षात. ओके, आता मार्केट टिकण्यासाठी रेंज कोणती आहे? 23,532. त्या रेंजमध्ये कुठेतरी इंट्राडेसाठी ओपन झालं, बिंदास होल्ड करत असेल बिंदास बाय करा. 23,600, 23,625, 23,600, मग जवळपास त्या रेंज बाउंड मार्केटमध्ये सुद्धा हे दोन टार्गेट तुम्हाला बघायला मिळतात जर ह्या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट ओपन झालं तर, हे लक्षात असू द्या. परंतु इथून ओपन होतं खाली येत असेल, जर लो तुटत असेल 23,600 तर बिंदास सेल करा, 50, 100, 150 पॉईंट आरामात बघायला मिळतात, हे लक्षात असू द्या. खालच्या दिशेने, हे लक्षात. पण जर मार्केट गॅप अप ओपन झालं, वरती ओपन झालं, कोणती रेंज आहे 23,600ची, होल्ड करते का बघा या रेंजच्या वरती होल्ड करत असेल तर मुवमेंट जी आहे वरच्या दिशेने तगडी तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे बेस्ट मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते 23,600च्या वरती मार्केट टिकलं तर लक्षात. मग सरळ जा वरच्या दिशेने रेंजेस पहिले, पण हे लक्षात घ्या लेवल बेस्ट मार्केट मुवमेंट म्हणजे भेटेल, ठीक आहे, मान्य करतो, पण सुरुवातीची कॅन्डल क्लोज होऊ देत एक 23,650च्या आसपास या रेंजच्या वरती कुठेतरी एक चांगली बुलिश कॅन्डल क्लोज होऊ देत, टिकून जात असेल तर बिंदास बाय करून वरच्या दिशेने टार्गेट घ्या, आरामात प्रॉफिट जे आहे तुम्हाला बघायला मिळू शकतं. मस्त लेवलचं सिम्पल अनालिसिस निफ्टीसाठी जी समजली आहे का सांगा. थेट उडी मारूया आपण बँक निफ्टी. आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर काय होतंय बघा, सेम आहे जसं निफ्टीचा विषय, म्हणजे रेंज बाउंड आहे का? डेफिनेटली येस, पण निफ्टी सारखं एवढं नाही. जर बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टी एक नवीन ऑल टाइम हाय बँक निफ्टीने बनवलेला आहे, जवळपास 52,000 पर्यंत बँक निफ्टी पोहोचलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे, डेफिनेटली चांगली गोष्ट आहे. मग या आठवड्याचा विचार केला तर ह्या आठवड्यासाठीचा बेस्ट सपोर्ट कोणता असणार आहे? 51,200 one of the best support आहे निफ्टी बँकसाठी. आणि रिजेक्शन जी असणार आहे ते म्हणजे 52,000च्या आसपास. दोन लेवल्स परफेक्ट मॅच झाले, 52,000 51,200 लेवल आहे बघा, परफेक्ट सपोर्ट अँड रिजेक्शन कोणासाठीच आहे? निफ्टी बँकसाठी. आता तुम्ही मला सांगा, जर मार्केट या आठवड्यात जर हायवर हाय मारत असेल तर एक 52,000ची लेवल तोडणं गरजेचं आहे. जर गॅप अप झाला टिकत असेल तर बिनधास्त तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावरती टिकलं मार्केट तर लक्षात घ्या एक मुवमेंट जी आहे एक्सपेक्ट चांगली करू शकता वरच्या दिवशी.
परंतु जर मार्केट खाली यायचं म्हटलं तर या रेंजमध्ये जर कुठेतरी तुटणं गरजेचं आहे. सेल कधी करायचे आहे? जोपर्यंत 51,200ची लेवल टिकत नाही, त्याच्या खाली टिकत नाही 51,200च्या खाली, तोपर्यंत सेल करायचा विचार थोडाफारसाठी या आठवड्यात आपण काय म्हणू शकतो, तळ्यात मळ्यात करायचं आहे. म्हणजे जवळपास काय अग्रेसिव्ह जाऊ नका, थोडाफार डिफेन्सिव्ह झाला या रेंजमध्ये, हे लक्षात. नाहीतर काय होईल, असं तुटल्यागत लेवल दाखवेल, सपोर्ट गेल, परत बाउन्स बॅक करून त्याच्यामध्ये आपल्याला लॉस होईल, एसएल आपले होतील. प्रॉफिट बुक करताना व्यवस्थित बुक करा या आठवड्यात सेलिंग साईडची. पण 51,200 लेवल तुटली, थोडाफार पुलबॅकमध्ये यायचं म्हटलं तर थेट जर आला खाली तर थेट लेवल आपली असणार आहे 50,400, 50,800 पहिलं टार्गेट, त्याच्या खाली टिकलं तर 50,600, त्याच्या खाली 50,500, 50,400, बिंदास रेंजेस खालचे पुलबॅकमध्ये बघायला मिळतात ह्या आठवड्यासाठीचा, हे लक्षात घ्या. ओके, थेट उडी मारूया अवरलीवरती. अवरलीचा जर विचार केला तर अवरलीला सुद्धा एक पॅटर्न परफेक्ट बघायला मिळतोय. ठीक आहे, सो अवरलीचा बाईंग रेंज जी असणार आहे आपली ती असणार आहे एक 51,800च्या वरती होल्ड करतोय. 52,000चा पहिलं टार्गेट घ्या 200 पॉईंटनी, ह्याच्यावर टिकलं तर 52,200, 52,300 आरामात रेंजेस जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. गॅपअप मार्केट ओपन झालं तर पहिलं सर्वात महत्वाचं 100-150 पॉईंट होल्ड करू द्या कशावरती, 52,000च्या वरती, अन्यथा बाय करू नका, थोडाफार रिसेप्शन मार्केट परत खाली येऊ शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पण साईडवेज रेंज आपण ही पकडूया थोडाफार, कोणती 5150 ते 51,500 ते 51,800 या रेंजमध्ये ओपन जर थोडाफार खाली असेल तर थोडाफार काय असेल आपण हे टार्गेट घेऊ शकतो. पण सेलिंगची रेंज आपली 30 पकडली 51,200 खाली होल्ड केलं तरच तुम्ही स्विंगसाठी ट्रेड घ्या, अन्यथा घेऊ नका. नाही तर काय करा, बाय लो सेल हाय ही स्ट्रॅटेजी वापरायचा प्रयत्न. ओके, त्याचबरोबर आपण उडी मारूया 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर एक गोष्ट क्लिअर होते आपल्याला, मार्केट जे आहे ते जवळपास एक चांगल्या ट्रेंडिंग मुवमेंट नंतर ते थोडाफार आता विश्रांती घेताना बघायला. ओके, या गोष्टी तरी आपल्या कशा झाल्या, परफेक्ट क्लिअर झालं, हे लक्षात. आता ऑल टाइम हाय बनवल्यानंतर अजून जर रेंज जर मुवमेंट बाकी असेल तर लक्षात घ्या आपल्याला होल्ड करणं गरजेचं आहे मार्केट, ते म्हणजे सर्वात महत्वाचे लेवल म्हणजे 51,800 इंट्राडेसाठी, आणि त्याचबरोबरची खालची लेवल पकडू शकतो 51,400. या दोन रेंजेस आहेत, या रेंजच्या बाहेर जर मार्केट होल्ड केलं तर बिनधास्त मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. कारण हे दोन पॅच जे आहेत, हा एक मोठा रिजेक्शन आहे, हा मोठा सपोर्ट आहे. सो इंट्राडेचा विचार केला तर जर 51,200च्या खाली टिकलं तर 51,000चं पहिलं टार्गेट घ्या, त्याच्या खालचं टार्गेट पकडायचं झालं तर डेफिनेटली 51,50 50,600चे लेवल आहे, तिथून खाली येताना परत 51,800ची रेंज आहेच. ठीक आहे, परंतु जर मार्केट वरची ॲक्शन उचलायचं म्हटलं तर 52,200, त्यावरती 52,400 आणि त्यावरती 52,500ची रेंज सुद्धा एक जवळपास आपण ऍड करून ठेवूया.
ट्रेंड लाईन कशी असणार आहे? पॉझिटिव्ह आहे का? आता करंटचा विषय आला तर पॉझिटिव्ह सध्या तरी बघायला मिळत नाहीये, तर आपण शॉर्ट टर्म ट्रेड उचलतो आणि डेफिनेटली मुवमेंट जी आहे ती कशी आहे? निगेटिव्ह आहे. साधी सुधी निगेटिव्ह म्हणत नाही आपण तुम्हाला, आपण त्याला म्हणतो ग्रेट निगेटिव्ह मुवमेंट. आता ग्रेट आणि साधी सुधीचा फरक असा आहे की मुवमेंट अशी पडते की म्हणजे 2 दिवस पकडतो, साधी सुधी निगेटिव्ह म्हणत नाहीये. ग्रेट मध्ये जवळपास एकदा, दोनदा, तीनदा रेंजमध्ये कुठेतरी बाहेर पडणं गरजेचं आहे, तरच बाय करू शकता, नाही तर नाही. म्हणून मी म्हणतो बाईंग रेंज 51,800. समजत असेल सरळ सरळ सोपं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. खूप कमी लोक करतात, सपोर्ट तुमच्याकडून मला अपेक्षित आहे. सो लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, हळूहळू आता परत टेक्निकल्स नाही येणार आहे, बट थोडंफार प्राइस ॲक्शन थोडंफार सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे किंवा आपण थोडंफार बघितलं पाहिजे, त्यासाठी प्राइस ॲक्शन आपण अनालिसिस करतो. ओके, त्याचबरोबर काय शेअर्स पाहूयात का इंट्राडेसाठी? ABB one of the best stock आहे. सो आता जर इंट्राडेचा जर विचार केला या शेअरचा तर मुवमेंट जी आहे सध्या 140 पॉईंट आत्ता तरी हा डाऊन आपल्याला बघायला मिळतोय, हे लक्षात असू द्या. जवळपास काय थोडाफार हा जो स्टॉक जो आहे हा सेलिंगमध्ये, कारण मुवमेंट आपल्याला ही भेटली त्यानंतर हे खाली आले. जर अजून जो सेलिंग बाकी असेल या स्टॉकमध्ये तर बिंदास 8338च्या खाली सेल करा, बिंदास आरामात मुवमेंट जी आहे ते खालच्या दिशेने तुम्हाला बघायला मिळते, ते लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर मार्केट जे आहे हे एक जवळपास 8338.70च्या खाली टिकलं तर बिंदास तुम्हाला मुवमेंट जी आहे 8100 पर्यंत 100-150 पॉईंट तर तुम्हाला आरामात बघायला मिळते. गॅप डाऊन झालं, सरळ निघालं, टार्गेट 8100, 8130 किंवा 140चा पकडा. ओके, त्याचबरोबर आपण स्टॉक बघूया तो म्हणजे टायटन. टायटन मुवमेंट नंतर परत या रेंजमध्ये बघायला मिळतोय, ज्या रेंजमधून आधीच ब्रेकआउट भेटलाय. जर येत असेल आणि लो तोडत असेल 3377च्या खाली बिंदास सेल करा. परंतु जर पुलबॅकमध्ये उचलत असेल हा स्टॉक तर बाईंग रेंज 3451.40 ची असणार आहे. त्यासाठी सुद्धा एक स्पेशल आपण म्हणू शकतो काय स्ट्रॅटेजी आहे प्राइस ॲक्शन. आता याच्यामध्ये काय दिसते जवळपास, मी का सांगितलं 3451, जरा तुम्ही सुद्धा सांगू शकता जवळपास प्राइस ॲक्शनचा विषय असेल तर पुल बॅक नंतर थोडक्यात काय या पुल बॅक नंतर थोडाफार रिजिंग होत असेल तर ती 3451च्या वरती तुम्ही बाय करू शकता. ओके, त्याचबरोबर इंडस टॉवर्स पाहूयात का काय बघायला मिळते. रेंज जवळपास या सेलिंग मुवमेंट नंतर हा थोडाफार रेंज बघायला मिळतोय. सो बाईंग रेंज 340.45 होल्ड केलं पाहिजे रेंजच्या वरती, बिनधास्त बाय करा. एसएल आधीच्या स्विंग लोच्या खाली तुम्ही सेट करू शकता. Bharti Airtel one of the best stock, range breakout असणार आहे 1424.65च्या वरती टिकलं, बिंदास्त घ्या. चांगलं मुवमेंट वरचे ग्रेट मुवमेंट बघायला मिळू शकते, पण एकदम गॅप अप झालं थोडाफार वेट करा. ठीक आहे, कारण कसं एकदम गॅप अप झालं तर स्टॉक जो आहे थोडाफार सेटल व्हायला वेळ असतो प्राइस ॲक्शन त्यानुसार ट्रेड. ॲस्ट्रल रेंज जी आहे रिजेक्शनची 2300च्या आसपास आहे. होल्ड करत असेल याच्यावरती जर नवीन ऑल टाइम हाय जवळपास या ऑल टाइम हायच्या आसपास जवळपास बघायला मिळते. लास्ट टाइम ऑल टाइम हाय मी असंच म्हणतो, पण आता करंट आहे तर आपला हाच बघायला मिळतो, त्यामुळे हीच हाय पकडूया. त्या हाय पर्यंत 2355 बघायला मिळत असेल तर ह्याच्यावरती टिकलं 2300 50-60 त्यांच्या वर्षाची टार्गेट घेऊ शकता. जर खाली आलं तर मग सोडून द्या विषय, मग फुल बॅकमध्ये पण ट्रेड घेण्याचा काही अर्थ नाही. सरळ असेल तुमचा विचार मग कधी करायचा, 2200 197च्या खाली टिकत असेल तरच सेल करा, अन्यथा सेल करू नका हा स्टॉक, हे लक्षात घ्या. इंडिगो एक मुवमेंट नंतर परत ब्रेकआउटची कोशिश आणि जवळपास 4331च्या वरती हा स्टॉक तुम्ही घेऊ शकता, हे लक्षात घ्या. काय म्हणतोय मी, 4331च्या वरती हा जो स्टॉक आहे हा तुम्ही ऑब्झर्वेशन घेऊ शकता, हे लक्षात घ्या. कोणता? इंडिगोचा मजबूत ब्रेकआउट आहे. त्याचबरोबर एस्कॉर्ट्स, ठीक आहे, हाय वर high, big movement, big profit, great movement, buying range 4424च्या वरती. हा रमात स्टॉक जो आहे अक्षरशः बुमिंग स्टॉक आहे, प्रॉफिट चांगला करून देणार, हे लक्षात घ्या. Power grid on the other hand sideways range मध्ये आहे. जर 330च्या वरती होल्ड करत असेल तर बिनधास्त बाय करा 330.30च्या वरती. असेल तुम्ही खालच्या आसपास ठेवा, परंतु जर लो तुटत असेल 321.95च्या खाली तुम्ही डेफिनेटली शॉर्ट करू शकता थोडंफार खालच्या दिशेने मुवमेंट. TVS जर सेलिंगला येत असेल तर इंट्राडे साठी तुम्ही 2420च्या खाली तुम्ही बिनधास्त सेल करा. बाईंगची रेंज 2401 179ची लेवल आपण ठेवू शकतो. आणि कसं आहे हायच्या आसपास आहे, थोडाफार पुल बॅकमध्ये उती येत असेल तर डेफिनेटली आपण एक मोमेंटम एक्सपेक्ट करू शकतो. महिंद्रा अँड महिंद्रा पुल बॅकमध्ये आहे आणि पुल बॅक कंटिन्यू असेल तर 2827च्या खाली कुठेतरी सेल करू शकता, लक्षात ठेवा. ठीक आहे. टाटा मोटर्स हा सुद्धा पुल बॅकमध्ये आहे, जे एक 956.65च्या खाली सेल करा. बाईंगचा रेंज वाढत असेल तर उचलू नका, कारण सेलिंगसाठी जरा हा एक बेस्ट आहे. हॅवेल्स बिग ब्रेकआउट ऑलरेडी भेटला इथे, होल्ड करणं गरजेचं आहे. होल्डिंगसाठी 1913च्या वरती तरच बाय करा, अन्यथा करू नका, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर इन्फोसिस चांगली मुवमेंट आहे, गॅप अप झालेला आहे, होल्ड करणं गरजेचं आहे. ठीक आहे, होल्ड करणं गरजेचं आहे 1540च्या वरती. याच्यावरती टिकत असेल 1540.45च्या वरती बिंदास या रेंजच्या वरती बाय करा. मुवमेंट वर्सेस चांगली तुम्हाला बघायला मिळू शकते स्टॉक. त्यानंतर आपण बघतोय काय, बायोकॉन. काय बघतोय, बायोकॉन इनडिसिजन आहे, लो तुटणं गरजेचं आहे, किंवा 341.25च्या खाली टिकतात, सेल करा, अन्यथा करू नका. त्याचबरोबर आपण कोणता बघूया, ICICI bank 1158च्या वर आसपास आहे, 1158. ठीक आहे. सो हा स्टॉक जस्ट सेकंड चांगल्या रेंजला आहे. ठीक आहे, ऑल टाइम हायच्या आसपास परत एकदा फिरतोय, फुल बॅक मध्ये असेल तर 1150च्या खाली सेल करा. बाईंग रेंज असताना थेट इंट्राडे 1173 अन्यथा करू.
सिम्पल की बेस्ट अनालिसिस शेअर केलेलं आहे सरळ साध्या सोप्या भाषेत. ठीक आहे, समजलं असेल तर काय करायचं आताच सांगितलं, लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. लाईक सर्वात कमी असेल जास्तीत जास्त करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतो, जॉईन करा. माझ्या मते इथे तुमची मी आता मित्रांनो रजा घेतोय. ओके, धन्यवाद.